आणि मोदीच्या जातीने आपला पहिला पराभव झाला आणि दुसरा जात आणि धर्म याच्यावर निवडणूक लढवली गेली जे आपण कधी करत नाही धर्माच्या आपण त्याच्यावर ही निवडणूक लढवली गेली आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये पराभव झाला पण या तिसऱ्या निवडणुकीमध्ये जात आणि धर्माच्या बाहेर जाऊन आपण फार मोठी कामगिरी केली काही होती नाही संपूर्ण देशाला तुम्ही दिग्दर्शन केलं की आम्ही जाती धर्मावर कधी राजकारण करत नाही आम्ही आमची लोकशाही बळकट करण्याकरता म्हणून आम्ही हातभार लावतो आणि तो हातभार प्रणितीच्या रूपाने तुम्ही डेमोक्रसीला लावले डेमोक्रेसी ही कणखरपणानं उभी आहे आज आणि मुण। ते वीस राहण्याकरता म्हणून मला पूर्ण खात्री आहे की तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने आणि हे सोलापूरची लेट माझी आहे तुमच्या स्वाधीन केलेली आहे कल्याणाच्या करता म्हणून ती स्थापत पुढे राहील आणि मला पूर्ण खात्री आहे तिने दिलेला शब्द की जरा थोडी रागीत आहे मला माहिती आहे <laughs> काही लोक नाना होतात पण ती समजून सांगते पण सत्यतेच्या मार्गाने ती काम करत असते मी अतिशय जवळून तिला पाहिलेला आहे आणि म्हणून मी तिला मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा शक्यता होती मंत्रिमंडळामध्ये पण मंत्रिमंडळामध्ये जाण्याची पण मीच काही प्रयत्न केला नाही एकदा मंत्रिमंडळामध्ये गेली असं जर केलं नसतं तर तुम्ही आज त्याने तिला निवडून दिलं नसत होतच नाही आता आता माझ्या हातात नाही आता ती तीशे तीस आहे समर्थ आणि तुमच्या हातामध्ये दिलेली आहे त्यामुळं तुम्ही सांभाळून घ्या तुमचं कर्तव्य आहे की एक नेता बनवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि एवढ्या प्रचंड मताने सोलापूरकरांनी निवडून दिला तिला याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो यामध्ये आमचे सगळे तालुक्यातले मे मतदारसंघामध्ये ग्रामीण भागातले मतदारसंघ आहेत जे नेते आहेत अतिशय रात्रंदिवस त्यांनी काम केलं त्यांचे मी या निमित्ताने मनापासून आभार मानतो आणि मी जास्त वेळ आपला घेऊ इच्छित तुम्ही जवळ जाऊ आणिच तास तिथं थांबलेला आणि शेवटपर्यंत तिथं थांबलेला आहात त्याबद्दल तुम्हालाही मी मनापासून धन्यवाद देतो आता कमी काही तुमच्या हातात माझ्या आहे

आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील